नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गोडाचा पदार्थ बघणार आहोत. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करूया. यासाठी मी दोन वाटी किसलेला गूळ घेतला आहे, एक वाटी भाजलेले तीळ आणि एक वाटी भाजलेले शेंगदाणे आणि दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे. अजून यासाठी काय लागणार आहे ते आपण पुढे पाहू. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून साखर घालून घेत आहे. साखरेमुळे चिक्कीला छान क्रंचीनेस येतो. साखर पाण्यात पूर्णपणे विरघळल्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. साखर जर आपण नंतर टाकली तर ती पूर्णपणे विरघळत नाही, मग ती आपल्याला पाकामध्ये साखर साखरच दिसते. गूळ पाण्यात विरघळतोय तोपर्यंत आपण दाण्याचे साल काढून घेतो आहे. साल काढलेल्या दाण्यांची आपण जाडसर भरड करून घेत आहोत. दाण्यांची जाडसर भरड आपली तयार झालेली आहे. आता त्यामध्ये एक वाटी तीळ देखील मिक्स करून घेत आहे. तसेच आपल्याला शेंगदाणे आणि तीळ यांची रवाळ अर्धी वाटी पावडर पाहिजे आहे, ती देखील आपण करून घेतलेली आहे. मिश्रण टाकण्यासाठी पोळपाटाला तूप लावून ठेवते. पाक आपला हा छान दाटसर झाला आहे. एका वाटीत पाणी घेऊन आता तो चेक करून बघूया. पाकाची फक्त एक चिकट गोळी तयार झाली आहे. आता एक मिनिटभर आपण पाक परत शिजवून घेऊयात. मिनिटभरानंतर पुन्हा एकदा आपण पाक चेक करूयात. पहा, पाक आपला पटकन तुटला आहे, म्हणजे पाक आपला रेडी झालेला आहे. पाकात आपण एक चम्मच साजूक तूप घालून घेतले आहे, म्हणजे चिक्कीला एक प्रकारची चकाकी येते. पाकामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचे जे मिश्रण केलेले आहे ते टाकून घेऊया आणि मिश्रण छान मिक्स करून घेते. मिश्रणाचा छान गोळा होईपर्यंत मिश्रण छानपैकी शिजवून घेतलेले आहे. मिश्रण छान शिजले गेलेले आहे. इथे पाटाला तूप लावूनच ठेवले होते. आता पाटावर हे सगळे मिश्रण आपण टाकून घेऊया. मिश्रण हे आपले गरमच आहे. लाटण्याला देखील तूप लावून लाटण्याच्या साहाय्याने मिश्रण पाटावर लाटून घेते.
तुम्ही पाहू शकता मिश्रण गरम असतानाच लाटण्याच्या साहाय्याने किती छान पसरले जात आहे. मिश्रण हे हलकेसे गार झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्याच्या आपण वड्या पाडून घेऊ. केलेल्या मिश्रणाच्या वड्या ह्या गार झालेल्या आहेत. बघा, तोडून दाखवते किती पटापट तुटत आहे. पहा किती छान ह्या वड्या तुटत आहे. अशी ही तिळगूळ आणि शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि या निमित्ताने तीळ आपले खाल्ल्या जाते. अशी ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की ही तिळगूळ आणि शेंगदाण्याची सोपी अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला फारच आवडेल. धन्यवाद.